जय भीम.
जय भीम.
मी डॉक्टर Satish Ingole Samaj T V या माध्यमातून तुमची मुलाखत घेत आहे. सर, तुमचं नाव आणि गाव आणि पद.
माझं नाव निवृत्ती हरिभाऊ लोणे.
हं,
माझं गाव रोडगी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
हं.
आता अर्धापूर तालुक्यात ते गाव आमचं आलेलं आहे. आणि माझं पद मी आरोग्य विभागात आरोग्य सहाय्यक म्हणून सेवानिवृत्त झालेलं आहे दोन हजार बारामध्ये, एकतीस मे दोन हजार बारा. त्यानंतरचं कार्य माझं समाज कार्यामध्ये मी जसा वेळ मिळाला तसा मी करत असतो. आणि त्या माध्यमातून दोन हजार चारपासून नांदेड शहरातले जेवढे विहार आहेत, जेवढे बुद्धविहार आहेत, त्यांची नोंद धम्म संदेश पथकातर्फे झालेली आहे. त्यानंतर मी श्रामणेर, माझे श्रामणेर आहे आणि भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ बाबासाहेब आंबेडकर लिखित हे ग्रंथ आम्ही वाटप करीत असतो. आणि वाटप करता असताना महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक आणि विदर्भ अशा दोनशे सत्तावीस बौद्ध विहारावर ग्रंथदान वाटप झालेले आहे.
आणि तुमचं आवड कोणती आणि समाजामध्ये संघर्ष करण्याची भूमिका कोणती?
माझी आवड समाजसेवा करणे, समाजाची आवड आहे मला. समाजसेवा, पर्यटन स्थळ, मला त्याची आवड जास्त असते.
आणि तुम्हाला समाजातले गाणे कविता रूपातून तुम्ही लिहिलेले आहेत असं समजलं, म्हणून मी तुमच्यापर्यंत इथं आलो मुलाखत घेण्यासाठी. तुमचे एक किंवा दोन गाण्याचे, कविताचे गीत समाजाला ऐकावे.
धन्यवाद सर, तुम्ही हे विचारल्याबद्दल तुमचा मी आभारी आहे. मला सेवानिवृत्त झाल्यानंतर दोन हजार बाराच्या नंतर मी कवितेच्या माध्यमातून मी प्रयत्न करीत आहे. काव्य संग्रह करीत करण्याचा माझा प्रयत्न आहे. त्याच्यातून माझे कविता तीस पस्तीस माझ्या मी केलेल्या आहेत. त्याच्यापैकी बाबा तुझ्या जन्मामुळे ही कविता माझी गाजली.
माझ्या कवितेचं नाव आहे बाबा तुझ्या जन्मामुळे. सत्यमेव जयते. बाबा तुझ्या जन्मामुळे. थोडंसं प्रस्ताविक करतो. दोन हजार सोळा दोन हजार सोळामध्ये सात मार्च दो आठ दोन हजार अठरा दोन हजार सोळा ह्या बारा दिवसाचा आमचा श्रीलंकेचा दौरा झाला आणि त्या दौऱ्यामध्ये माझी पत्नी आणि मी आणि माझ्यासोबत एकोण एकोण एकोणचाळीस ग्रुप होता आणि सोबत आमच्या भदंत पयाबोधी, पयारत्न, उपगुप्त आणि शीलरत्न भंतेजी होते. आणि त्या विमानात बसण्याची आम्हाला संधी मिळाली ही केवळ बाबासाहेबांमुळं. मी खालून ते विमान पाहत होतो आणि त्याच विमानात बसण्याची मला संधी मिळाली. ते मी खूप मी माझा आनंद वाटतो.
वा
ती कविता मी सादर करतो, कृपया ऐकावी.
वा वा
बाबा तुझ्या जन्मामुळे विमानात बसण्याची संधी मिळाली. बाबा तुझ्या जन्मामुळे विमानात बसण्याची संधी मिळाली. तुम्ही भारतात जन्माला आला नसता तर केव्हाच संधी मिळाली नसती. तुम्ही भारतात जन्माला आला नसता तर केव्हा संधी मिळाली नसती. आमच्या जीवनाचे सोनेच झाले, आमच्या जीवनाचे सोनेच झाले बाबा तुमच्या <clears throat> जन्मामुळे, बाबा तुमच्या जन्मामुळे.
वा
नाही तर आम्ही खितपत पडलो असतो, नाही तर आम्ही खितपत पडलो असतो मृत अवस्थेत. नाडीतल्या किड्यासारखे नाडीतल्या किड्यासारखे कुजलो असतो. बाबा तु तुमच्या जन्मामुळे, बाबा तुझ्या जन्मामुळे. एखाद्या पाटलाच्या वाड्यात एखाद्या पाटलाच्या वाड्यात उष्ट अन्न खाल्ले असते, एखाद्या पाटलाच्या वाड्यात उष्ट अन्न खाल्ले असते. गाई म्हशीचे शेण काढता काढता गाई म्हशीचे शेण काढता काढता घाणीतच बसलो असतो. घाण <clears throat> गाई म्हशीचे शेण काढता काढता घाण घाणीतच बसलो असतो. बाबा ज तुमच्या जन्मामुळे, बाबा तुझ्या जन्मामुळे. तुम्ही मुक्याला वाचा दिली, तुम्ही मुक्याला वाचा दिली, बोलायला लावले. लंगडे चालायला लागले, पळायला लागले, लंगडे चालायला लागले, पळायला लागले. बाबा तुझ्या जन्मामुळे, बाबा तुझ्या जन्मामुळे. आंधळ्यांना डोळे दिले, आंधळ्यांना डोळे दिले, वाचायला लागले. आंधळ्याला डोळे दिले, वाचायला लागले. सन्मानाने जगायला लावले, सन्मानाने वागायला लागले. सुटाबुटात आणि टाय आणि कोटात, सुटाबुटात टाय आणि कोटात. बाबा तुझ्या जन्मामुळे, बाबा तुझ्या जन्मामुळे. ताट मानेने जगायला लावलेस, ताट मानेने जगायला लावलेस. विमानात बसून उंच भरारी मारायला लाव लागले, विमानात बसून उंच भरारी मारायला लागले. आम्ही गरुड झेपच घेतली, आम्ही गरुड झेप घेतली. बाबा तुझ्या जन्मामुळे, बाबा तुझ्या जन्मामुळे. संविधानाच्या घटनेने भरारी घेतली, संविधानाच्या घटनेने भरारी घेतली, संविधानाच्या घटनेने भरारी घेतली.
वा वा.
धन्यवाद, तुमचा आभारी आहे मी.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.